हे जे काय आहेत हे सर्वजण मला वाटतं एकही कार्यकर्ता याच्यामधला नसेल मी सोडून, हे सर्वांनी दिलीप पाटलांचं नेतृत्व मान्य केलेलं होतं. त्यांच्यामध्ये ज्या टायमाला दिलीप पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करीत होते त्या टायमाला दिलीप पाटलांची विकास कामाची यादी या सगळ्यांनी वाचलेली आहे. दिलीप पाटील किती चांगले आहेत हे बी या सर्वांनी सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर हे सर्वजण परत शिवाजीदादांच्या नेतृत्वाखाली काम करीत होते. शिवाजीदादांची विकास कामं किती झालेली आहेत याची सुद्धा या सगळ्यांनी यादी वाचून दाखवलेली आहे. आणि शिवाजीदादा किती महान आहेत, किती फिरतात, किती लोकांना गोरगरिबांना मदत करतात हे सर्वजण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना हे सर्वजण सांगत होते. राहिला विषय आता अमोल कोल्ह्यांचा आणि शिवाजीदादांचा, तर एक निश्चित आहे का अमोल कोल्ह्यांनी पाच वर्षामध्ये या आंबेगाव तालुक्यात तरी आणि विशेषतः घोडेगावमध्ये पाऊलही ठेवलेलं नाही. जर तुलनाच करायची जर असेल तर अमोल कोल्ह्यांपेक्षा शिवाजीदादा हे आजही सरस आहेत, त्यात काही शंका नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या आदेशामुळं आम्ही महाराष्ट्र सैनिक आणि सर्व पदाधिकारी महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या विजयासाठी निकरीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्यांना.